साहित्यकेसरी 2024-25 काव्यस्पर्धा कविता सादर करतोय. रस्त्याच्या एका कडेला एक गाढवीण शांतपणे चरत होती. रस्त्याच्या एका कडेला एक गाढवीण शांतपणे चरत होती आणि गाढव घेत होतं चावा, आणि गाढव घेत होतं चावा. काय म्हणावं कळत नव्हतं, एकतर्फी प्रेम की प्रेमाचा दावा. कदाचित एकतर्फी प्रेमच असावं, कदाचित एकतर्फी प्रेमच असावं. तसा प्रसंग पुढे घडला आणि भरधाव येणाऱ्या ट्रक खाली गाढव मातीमध्येच गाडला, गाडी मातीमध्येच गाडला. तेव्हा गाढवांची शोकसभा झाली. तेव्हा गाढवांची शोकसभा झाली. त्यात 100% ठराव पास करण्यात आला की एकतर्फी प्रेम करायचं नाही आणि दादासारखं उगच मरायचं नाही, दादासारखं उगच मरायचं नाही. तेव्हा लहान सहान जरा कुजबुजायचे, तेव्हा लहान सहान जरा कुजबुजायचे, पण दादाची फिल्म डोळ्यासमोरून गेली की मग बुजायचे. तेव्हा लहान सहान जरा कुजबुजायचे आणि दादाची फिल्म डोळ्यासमोरून गेली की मग बुजायचे. तेव्हा शिकून शिन्या गाढवाचं माणसानं तरी शहाणं व्हावं. तेव्हा शिकून शिन्या गाढवाचं माणसानं तरी शहाणं व्हावं आणि ज्यानं त्यानं आपल्या संस्कृतीनं राहावं, ज्यानं त्यानं आपल्या संस्कृतीला राहावं. धन्यवाद.